हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललोय पिरवाडी बीचला. तर आज आम्ही तिघेजण चाललोय, आर्यन, जय आणि मी. तर बघू पिरवाडी बीचवर किती कचरी आहे, काय काय तुम्हाला सगळं दाखवतो व्हिडिओमध्ये. तर चला माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. काय असतं रे पिरवाडी बीचला?
असंच.
अजूनपर्यंत तरी कधी गेलो नाही. बघू आता, तुमचे नाव आहे अर्धा कोपरा, बघूया कधीतरी.
कधी गेला गेलेला पिरवाडी बीचला?
अजूनपर्यंत तरी एकदा पण नाही.
खरंच काय तू रे?
माहितीच नाही, बीच नाही, नाही.
मला तर काय माहीतच नाही, मी आज चाललोय पहिल्यांदा. मला यो यांनी फोन केलेला कामा होत होतो बाबा आज पिरवाडी बीचला जावायचं आहे.
तुम्हाला असतात का तिथे माणसं?
मला एवढा माहिती आहे नारळीची झाडं आहेत पिरवाडी बीचला, एवढंच माहिती आहे.
तर
बाकी
नारली, हा नारली आहेच ना जरा बघितलं
बाकी काय नाही माहिती. तेच बघू कधी नारळी आहे काय.
थोडेफार.
इथं ट्रॉफिक पाहिजेच, नाही तर माझ्या उरणला आल्यासारखं वाटत नाही खोपटे गाव ट्रॉफिक नसले तर. खोपट्याचा ब्रिज.
पप्पांची बोर्ड आमच्या.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
तर आम्ही आता आलोय पिरवाडी बीचला, तुम्हाला दाखवतो पिरवाडी बीच. भानू, कशी वाटली पिरवाडी बीच?
एकदम मस्त, thank you आम्हाला घेऊन आल्याबद्दल. पहिल्यांदा आलो, खूप एन्जॉय.
पण मला असं वाटतं पिरवाडी बीचला कचरा जास्त आहे, कचरा, दगड.
घेतला.
ही पिरवाडी बीच ना उरणमध्ये, उरणमध्ये कुठं?
नागाव.
नागाव. ओके, या पिरवाडी बीचला नागाव बीच पण बोलतात का? बदगुरी, बदगुरी बघा, बदगुरी. ए टाक टाक बघ, ए टाक.
गजब बेइज्जती है.
भावांनो तुम्ही बघू शकता उरण बीच म्हणजेच पिरवाडी बीच. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. लोकांचा काय नाही यांचा काय, बघ बघा बघा इकडे बघा, सुधरत ना आयुष्य कधी नाही. लोकांचा काय आणि याचा काय, निराळाच काय. जाईल तिथं पोरी गायरत बसेल, जाईल तिथं पोरी गायरत बसेल. अहो नो, उरण या शहराला तिन्ही बाजूनी किनारपट्टी आहे, समुद्र किनारपट्टी आहे. बघू शकता या बाजूला मुंबई किनारपट्टी मुंबई आहे, आणि या बाजूला अलिबाग आणि मध्ये आहे तो उरण. त्याच उरण शहरामध्ये आहे ते नागाव पिरवाडी बीच. बघू शकता नागाव पिरवाडी बीचचा व्ह्यू. बघा बघा, आम्ही आलो आता शूज न्यायला शूजच्या दुकानात.
मुन्ना भाई गायब. तो म्हणाला दुकानात घ्या, मी काय एक शूज मागू नका.
आणि दो दुकानदार गायब आहे.
इथं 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 धुवन जाम आलं. हे बघा
शिखर धवन,
नुसतं धुवन.
स्वप्न सेम टॅटू भेटेल.
विराट कोहली इथं दिसत नाही का? आया मुन्ना भाई, देखो जूता
हा भाई
कितना नंबर आहे,
किती नंबर ते
एम बी बी एस
घालून बघ रे.
लगन कर करताना घालीन ते घालीन, आज तर घालून दे.
बघ बघ घालून घालून बघ
मी कला घालून
बघ होता ना.
काय हे घालतो.
नऊ नंबर ए नऊ नंबर
आठ
अरे यो यो ना लूज होणार आतमध्ये घा, नंतर लूज होतील तो.
कसा असते
आता नवीन तर आता
आठ नंबर झाला होते लूज.
तुझा नऊ नंबर आहे का आठ?
आठ आहे.
तुला त्याला नाही माहिती म्हणून त्याला माहिती आहे.
मग आता कधी लूज घालून तो फाकल.
बरोबर आहे म्हणणं बरोबर.
हा, ते पाकल बरं आहे, आता तुटल.
घातलं की बघतो.
तुला घालायचे?
नको.
नको, मी एकटाच बस.
आम
परत कुत्रा नेतान.
अरे काय सांग.
दहा लाखाची नेली तरी कुत्राच खातो. सांग.
चला, फायनली आम्ही घेतले शूज.
नवीन शूज घेतले हो, बरे का स्वतःच्या.
खतम, bye bye, tata, good bye.